नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सोनाली कुलकर्णीचं स्वागत.
Thank you.
अनेकदा निमित्त असतं मराठी सिनेमा किंवा इतर काही रियालिटी शोज असतील किंवा काय. आत्ता निमित्ताने ते मला खूप आनंदाचं वाटतं आणि तुझ्यासाठी खूप कौतुकास्पद आहे ते. अर्थात दाक्षिणात्य चित्रपटामध्ये ती पदार्पण करते आहे, मल्याळम चित्रपट आहे. त्याचा त्याचं जे नाव आहे ते उच्चारणं थोडं कठीण आहे, मला वाटतं ते तूच सांगशील पुढे जाऊन. पण मला पहिलाच प्रश्न तुला असा विचारायचा आहे की चित्रपटाने तुझी निवड केली की तू चित्रपटाला निवडलंस?
ऑफकोर्स चित्रपटाने माझी निवड केली, कारण मी दाक्षिणात्य चित्रपटात काम करीन असा मी कधी विचारच केला नव्हता. त्यामुळे अशी कधीतरी संधी निर्माण होईल आणि आपण त्या दिशेने काहीतरी वाटचाल करूया, पावलं उचलूया असं कधी वाटलं नव्हतं. अर्थात मधल्या काही काळात पॅन्डेमिक नंतर जेव्हा आपल्याला सगळ्यांनाच सगळेच जगभरातील आणि देशभरातील चित्रपट एका प्लॅटफॉर्मवर बघायला मिळतात, त्याच्यानंतर एक कुठेतरी ह्या सगळ्या बाउंड्रीज ज्या आहेत त्या फेड झालेल्या दिसतात, त्या नाहीशा होत चालल्या आहेत आता. आता सगळेच सगळीकडे काम करतात, दिग्दर्शक असतील, कलाकार असतील किंवा तंत्रज्ञ असतील, everybody is doing everything in India. त्यामुळे आता ते पॅन इंडिया झालंय. आता ते दाक्षिणात्य, मराठी, बेंगॉली, गुजराती, पंजाबी पुरतं राहिलेलं नाहीये. Pan India and it's nice to be a part of a pan India film जिची मूळ भाषा मल्याळम आहे, मूळ दिग्दर्शक मल्याळम आहे. मोहनलाल हे मल्याळमचे मोठे स्टार आहेत, पण त्यांनी देखील इतर भाषांमध्ये कामं केलेलीच आहेत.
निश्चित.
ते पॅन इंडिया होतं याच्यामुळे की बरीच कलाकार जे मंडळी आहे ती वेगवेगळ्या प्रदेशातनं आली आहेत. मी महाराष्ट्रातनं आहे, नवीन मुलगी आहे जी कोलकातामधली आहे, जो मेन आमचा विलन आहे तो कन्नडा किंवा कर्नाटकाचा आहे. गोष्ट ही पूर्णपणे राजस्थानमध्ये घडते, <laughs> आम्ही जाऊन तिथे शूट केली आहे. बरेच कल्चरल फ्युजन्स आहेत या चित्रपट बघायला मिळतात.
ओके.
एक मराठी स्लॅश मल्याळम फ्युजन लावणी आहे.
अरे बापरे.
आमचा जो प्रोटॅगनिस्ट आहे तो किंबहुना बाकीचे कलाकार म्हणजे चित्रपटाचं नाव आहे malaikottaivaaliban. वालिबन जो आमचा मुख्य प्रोटॅगनिस्ट आहे, हिरो आहे, नट आहे, नायक आहे चित्रपटाचा, तो रेसलर आहे आणि तो गावागावांमध्ये जाऊन चॅलेंज शोधतोय की मला कोण हरवू शकतं. त्यामुळे ही गोष्ट प्रवासातनं घडते. मी जी व्यक्तिरेखा साकारते तिचं नाव आहे रंगराणी, रंगपट्टिनम रंगराणी.
ओके.
रंगराणी हे नावातनच लक्षात येत असेल, कलरफुल आहे, व्हायब्रंट आहे. ती ती कलाकार आहे, ती संगीत नाट्य करणारी आहे. चित्रपट हा एका वेगळ्याच काळात घडतो आहे, पिरियड फिल्म आहे, फॅन्टसी आहे, त्यामुळे काळ कुठला हा जुना कुठला तरी काळ आहे. तर ती सुद्धा वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन तिच्या कार्यक्रमा किंवा परफॉर्म करते, तिचे कार्यक्रम सादर करते. तर अशाच एका प्रवासात कुठल्या तरी एका गावात त्यांची भेट होते आणि मग पुढे काय कॉन्फ्लिक्ट निर्माण होतं, इतर कॅरेक्टर्स मध्ये काय कॉन्फ्लिक्ट आहे आणि जो आमचा नायक आहे जो शोधतो आहे की त्याला कोण हरवू शकतं, त्याला असं कोणी सापडतं का हरवणारं. अजिंक्य व्यक्तीला सगळ्यात मोठी भीती कसली असते, कशाची असते, आपण कुठल्या गोष्टीला सगळ्यात जास्त घाबरत असतो जे आपल्याला माहिती आहे नाही माहिती आहे, आपल्या कल्पित अकल्पित भावनातनं येणारी ती गोष्ट असेल, अशा काही फिलॉसॉफी बद्दलची ती फिल्म आहे. वाटताना अत्यंत मासी आणि कमर्शियल आणि भन्नाट वाटते, जी आहेच आहे, कारण this is one of the most expensive Malayalam films ever made, the biggest Malayalam film in the recent times.
हो.
इतक्या भव्य स्तरावरती वर्षभर ही शूट झाली, त्यामुळे ती भव्य दिव्य कमर्शियल मासी आहेच आहे, पण त्याचा जो सोल आहे किंवा आत्मा आहे तो वेगळ्या धाटणीचा आहे.
निश्चितच जसं तू म्हणालीस की चित्रपटाने तुझी निवड केली आहे, मग ती निवड प्रक्रिया कशी होती? सहज सोप्या पद्धतीने निवड झाली की ऑडिशन्स आणि हे?
मी तारा राणीचं शूटिंग करत होते आणि मला एक फोन आला की असं असं एक मल्याळम फिल्म आहे, मोहनलाल यांच्या ऑपोजिट आहे आणि लिजो इतका मोठा दिग्दर्शक आहे, त्यांची फिल्म आहे.
हा.
सो मला वाटलं असं थोडी असतं, <laughs> असं थोडी असतं, आपल्याला का निवडतील वगैरे वगैरे, माझा काही संबंध आहे आणि मी साऊथमध्ये काहीच काही काम नाही केलंय. सो मला ते ओके खोटं वाटलं, पण मी रिॲक्ट केलं जे काय असेल ते. मग अजून एक फोन आला. सो असं आठवड्याभरात मला खूप रॅन्डम लोकांचे फोन आले, कास्टिंग एजन्सीमधनं, प्रोडक्शन मधनं, डिरेक्शनच्या असिस्टंट, डिरेक्टरच्या असिस्टंटनी फोन केला, असे काही खूप वेगवेगळ्या लोकांचे फोन आले आणि मला असं वाटलं की अरे खरंच आपल्याबद्दल बोलतायत का, खरंच आपणच हवं हवे आहोत का, काय नेमकं चाललंय.
अरे बापरे.
आणि मग अशात मला सिद्धार्थ मेननचा फोन आला, जो आपला मराठी कलाकार आहे, मूळचा मल्लू आहे पण तो मराठी मध्ये काम करतो, माझा मित्र आहे तो. त्यांनी पण फोन केला की असं असं तुला शोधतायत तर टॉक टू देम किंवा जे काय असेल. मग मला वाटलं की हा हे नक्की काहीतरी बरोबर आहे, कारण की त्यांनीही फोन केलाय जो ओळखीचा आहे, बाकीचे सगळे ओळखीचे नव्हते माझे. तर मग मग निर्मात्यांशी बोलणं झालं आणि त्यांनी मला सिनॉप्सिस पाठवलं आणि मला खूप भारी वाटलं की you know इतकं इतकी अमेझिंग ती गोष्ट जी आता मी सांगितली की ही गोष्ट आहे आणि त्यातलं एक अत्यंत महत्वाचं पात्र आहे ज्याच्याबद्दल आपला विचार केला जातोय आणि लिजोने अप्सरा आली पाहिलेला आहे, त्याचे फॅन आहेत, तर तिथून कुठेतरी त्यांच्या डोक्यात ते होतं की अशा पद्धतीची कॅरेक्टर असेल तर हिला आपण विचारूयात.
हा हा.
आणि नंतर माझ्या लक्षात आलं की त्यांनी ज्या ज्या ज्यांचं ज्यांचं कास्टिंगचा विचार केला होता की हे तर हेच, आणि त्यांना कुठूनही शोधावं लागलं तरी त्यांनी प्रत्येकाला शोधून आणलंय आणि अशा पद्धतीने त्याची बांधणी झाली. काही ऑडिशन नाही किंवा कुठलीही मीटिंग नाही, काही नाही, फक्त एक लिटरली फोन कॉल झाला ज्याच्यात मला एक्सप्लेन केलं गेलं कॅरेक्टर. मग आमचे निर्माते मुंबईला आले, त्यांनी मला तारखा, लॉजिस्टिक्स, कुठे शूट करायचे, कसं शूट करायचंय, पैसे, ह्याव त्याव, एका भेटीत सगळं ठरलं आणि I was on board.
निश्चितच. आत्ता तू अ, पात्राविषयी तू सांगितलंस. सहसा आपले मराठी कलाकार जेव्हा इतर इंडस्ट्रीमध्ये काम करतात तेव्हा त्यांना एक प्रश्न विचारला जातो, पात्राची लेंथ किती आहे? <laughs> किती आहे?
हो,
तोच प्रश्न किती आहे?
पात्राची लेंथ किती आहे, आता मी किती ड्युरेशन तर मोजलेलं नाही, पण नायिका आहे चित्रपटाची आणि अत्यंत महत्वाचं कॅरेक्टर आहे इन टर्म्स ऑफ प्लॉट.
ओके. हम्म.
मी मी कायम असं बघते, म्हणजे मराठी असेल किंवा हिंदी असेल, जी हिंदीत काम केलंय ते असेल किंवा जी मी जी एरवी चित्रपट निवडते, तुमच्या कॅरेक्टरला जर का त्या गोष्टीतनं काढलं तर गोष्ट पुढे जाऊ शकते का?
वा.
जर त्याचं उत्तर नाही असेल तर आपल्याला करायची गरज नाही, आणि हो असेल, गोष्ट पुढे जाऊ शकत नाही तुमच्या पात्राशिवाय, तर मी विचार करते की हा चित्रपट करायला हवा. कारण प्लॉट चेंजिंग कॅरेक्टर असेल तर मग दोन सीन्स आहेत, दहा सीन्स आहेत, पन्नास सीन्स आहेत, त्यांनी मॅटर नाही करत, पण तुमच्याशिवाय गोष्ट पुढे नाही जाऊ शकत. याचा अर्थ तुम्ही अत्यंत महत्वाचं पात्र आहात त्या गोष्टीतलं. सो अर्थात मी माझ्याशिवाय हे ही गोष्ट पुढे नाही जाऊ शकत, किंबहुना माझ्यामुळे ही गोष्ट घडते, माझ्या पात्रामुळे ही गोष्ट घडते, अशा पद्धतीचं ते पात्र आहे आणि अत्यंत वेगळं विश्व आहे. मला असं वाटतं की मल्याळम किंवा पॅन इंडियामध्ये पदार्पण करत असताना याहून जास्त समर्पक किंवा उत्तम चित्रपट असू शकत नाही.
निश्चितच. आता तू जो एक निकष सांगितला ना की आपल्या पात्रामुळे ती फिल्म पुढे जाते की तिथेच थांबते किंवा गरज आहे की नाही, हा खूप महत्वाचा निकष आहे असं मला वाटतं. आणि आता तुझ्या स्तराचे ज्या काय अभिनेते किंवा अभिनेत्री आहेत त्यांनी ह्याचा विचार निश्चितच केला पाहिजे असं मला वाटतं. पुढचा प्रश्न असा की आता सध्या आपण आकड्यांवरती खूप विचार करतोय किंवा तो विचार करायला लावते ही परिस्थिती. आकडे याचा अर्थ की व्ह्यूज असतील किंवा लाईक आहेत किंवा कमेंट्स आहेत, या सगळ्यामुळे एकंदरीत नवीन क्रांती घडते आणि त्याचा परिणाम कलाकारांवर होतोय. तो कशा अर्थी की त्यांची किंमत ठरवली जाते. <laughs> सो हे नाईलाज आहे, ह्याच्यावरती बोललं पाहिजे असं मला वाटतं. सो ह्याच्यावर तुझं काय मत आहे की कलाकारांची किंमत आता त्यांच्या फॉलोअर्समुळे किंवा त्यांच्या एकंदरीत प्रसिद्धीमुळे होतीये का, त्यांची किंमत ठरतीये का?
कलाकारांची किंमत नाही ठरत. मला असं वाटतं की जेव्हा see it's at the end of the day marketing, तुमची गोष्ट विकण्यासाठी कोण ते सगळ्यात जास्त पोहोचवू शकतं हे पाहिलं जात आहे.
हम्म.
सो ती कलाकाराची किंमत म्हणून मी बघत नाही. मला जर माझी गोष्ट विकायची असेल तर तुमचं चॅनल किती बघितलं जातं, किती लोकांपर्यंत पोहोचेल, हा विचार मी करणं चुकीचं नाहीये. दुसरा मुद्दा, मी सोशल मीडियावर आहे. मी प्रत्येक माध्यमावरती, समाज माध्यमावरती आहे, माझा प्रेझेन्स आहे, मी ऍक्टिव्ह आहे, मी माझ्या गोष्टी सांगते, लोकांना आवडतात, लोक सांगतात, फीडबॅक देतात. It's interesting to have feedback immediately from the audience. पण मी ऑर्गॅनिकली काम करते. मी लाईक्स विकत घेत नाही, मी फॉलोअर्स विकत घेत नाही. मला वाटतं तो भ्रम आहे जो आपणच निर्माण करतो आणि परसेप्शनपेक्षा रियालिटीमध्ये मी जास्त विश्वास ठेवणारी मुलगी आहे किंवा कलाकार आहे.
हम्म.
आपलं काम हे लोकांपर्यंत पोहोचणारच आहे. आपण ज्या क्षेत्रात काम करतो, मी चित्रपट सृष्टीत काम करते, मी काय इन्फ्लुएन्सर नाहीये. हा, ते पार्ट टाइम बोनस पॉकेट मनीसाठी असू शकतं, पण मी ज्या चित्रपटसृष्टीमध्ये काम करते, मला असं वाटतं माझं काम, ज्या कलाकृती आम्ही घडवतो, ज्याचा आम्ही भाग असतो, ते चिरंतर असणार आहेत. मला मी गेल्यानंतर सुद्धा माझं काम लोकांनी पाहावं असं काहीतरी क्रिएट करायचंय. मला लेगसी क्रिएट करायचंय, ट्रेंड नाही. सो ह्याच्यातला फरक मला माहिती आहे आणि त्यासाठी मी तत्पर आहे. बाकी सोशल मीडियावर असण्याचे तोटे फायदे भरपूर आहेत. फायदे करून घ्यायला काहीच हरकत नाही आणि तोट्याकडे बघायचं नाही.
वा, समर्पक उत्तर दिलंस तू याचं. आपण बऱ्याच बोललो, तू आता मराठी, मग हिंदी आणि आता मल्याळम म्हणजे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये तू पदार्पण केलं. सो जेव्हा तुला हिंदीमध्ये ऑफर झाली होती, तो आनंद आणि साऊथ मध्ये झाल्याचा आनंद कसा होता? म्हणजे तो जास्त होता की हा जास्त होता? काय?
इनकम्पेरेबल आहे, कारण काळ वेगळा आहे.
हम्म.
म्हणजे मी हिंदी फिल्ममध्ये काम केलं दहा वर्षांपूर्वी, तेव्हा नुकताच नटरंग आला होता आणि त्याच्यामुळे मला ग्रँड मस्ती किंवा सिंगम रिटर्न्स मध्ये काम करायला मिळालं.
हम्म. हम्म. हम्म.
आत्ताचा काळ अत्यंत वेगळा आहे. म्हणजे आत्ता ज्या धाटणीचे चित्रपट बनतायत, प्रादेशिक चित्रपट ज्या पद्धतीचे बनतायत, they are bigger than Hindi films.
हम्म.
So content खूप वेगळा आहे, त्यामुळे कम्पेअर नाही होऊ शकत. आजच्या काळात प्रादेशिक आशय घन चित्रपट हे जास्त मी त्याला उजवं समजेन दॅन हिंदी फिल्म्स, कारण हिंदी फिल्म्स ते नीड टू चेंज. काही चित्रपट बदलतायत, काही प्रयत्न करतायत, चाच पडतायत. प्रत्येक इंडस्ट्रीची आपली एक फेज असते. त्यात मराठी चित्रपटाची आता वेगळीच फेज सुरू आहे. आम्ही सुद्धा चाच पडतोय, काय करायला हवं, काय नाही, काय वर्क होईल माहित नाही.
हम्म.
अशा वेळेला आत्ता सगळ्यात उत्तम काळ कुठल्या इंडस्ट्रीचा चालू आहे तर साऊथ इंडस्ट्रीचा. हे आपण सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे, ते मान्यच करायला हवं. सो सुवर्ण काळात आपण तिथली एक फिल्म करतोय, हे अत्यंत काय म्हणतो ड्रीम कम ट्रू आहे किंवा I am so proud की मी अशा काळात अशा एका चित्रपटाचा भाग आहे.
वा, निश्चितच.
हिंदी सिनेसृष्टी खूप मोठी आहे. आता साऊथ सिनेसृष्टी सुद्धा आहे, ते टॉलिवूड असेल, कॉलिवूड असेल, हे सुद्धा आता त्याच दर्जेचे होत आहेत. मग मराठी का होत नाही? याचे काही कारण तू?
खूप कारणं आहेत, प्रचंड मोठी यादी आहे, ती काढायला गेली तर आपण डोक्याला हात लावू शकतो आणि निघणार काहीच नाही असं आहे.
हम्म. हम्म.
See, Malayalam film industry is also very similar to Marathi film industry.
हम्म.
तसं पाहिलं तर बजेट सिमिलर असतात, रेव्हेन्यू सिमिलर असते, एकंदरीत आशयघन रिअलिस्टिक चित्रपट बनवतात मल्याळम सिनेमे सुद्धा. मी ओव्हरऑल साऊथ इंडियन सिनेमाचं बोलत नाही, तेलुगू, तामिळ हे वेगळ्या पद्धतीचे चित्रपट बनवतात, पण मल्याळम आणि मराठी खूप सिमिलर आहे in terms of culture also, language, culture, भाषेबद्दलचा अभिमान, लिट लिटरेचर, साहित्य, कला. कारण इथे पण आपल्या इकडे पण क्लासिकल सिंगिंग, डान्सिंग शिकणारी मंडळी आहे, तिथे सुद्धा त्याला खूप प्राधान्य आहे.
निश्चितच.
सो खूप सिमिलर झोन आहे, ऑडियन्स पण खूप सिमिलर आहे, त्यांना पण रिअल सिनेमे बघायला आवडतात. आता वेगळे पण एवढाच आहे की तिथे दोन मोठे सुपरस्टार्स आहेत, मोहनलाल आणि मामूटी, आपल्याकडे नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा ऑडियन्स जो आहे ना तो पहिलं प्राधान्य मल्याळम चित्रपटाला देतो. फक्त चित्रपट नाही तर भाषेला सुद्धा. तुम्ही जर परप्रांतीय असाल, तिकडे गेलात, केरळमध्ये उतरलात आणि तुम्हाला कोणाला रस्ता विचारायचा असेल, पत्ता विचारायचा असेल, तुम्ही इंग्लिशमध्ये उत्तर दिलं तर कोणीही तुम्हाला प्रश्न विचारला तर उत्तर देत नाही, येत असलं तरीही.
हो.
ते त्यांच्या भाषेला प्राधान्य देतात, त्यांच्या संस्कृतीला प्राधान्य देतात, त्यांच्या चित्रपटाला प्राधान्य देतात. इतपत की आम्ही राजस्थानला शूट करत होतो सहा महिने, तिथे पण केटरिंग असतं, तिथे पण लोक तुम्हाला बनवून देतील जेवण तुम्हाला ते हवंय नाही. केरळमधनं अख्खी केटरिंगची गँग घेऊन गेले होते आणि तिथे त्यांना हवं ते नारळ असणारं किंवा कोकोनट ऑइलमध्ये रोज ते जे खातात ते बनवण्यासाठी त्यांची अख्खी पंचवीस लोकांची टीम इथून गेली होती.
वा.
त्यांची खाद्य संस्कृती असेल, चित्रपटसृष्टी असेल, मनोरंजन जे काही आहे, त्यांच्या भाषेबद्दल, संस्कृतीबद्दल त्याला घट्ट धरून चालणारी ती मंडळी आहे. आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे जे आपण करत नाही. त्याच्यामुळे पुढचे सगळे प्रश्न निर्माण होतात. तिथे सहाशे स्क्रीन्स आहेत जे फक्त मल्याळमचे चित्रपट लावतात. आपल्याकडे किती आहेत?
त्यांच्याहून जास्त आहेत.
नाही, फक्त मराठी चित्रपट चालतात.
मराठीसाठी सांगता येत नाही.
हे मी मल्याळम म्हणते, सहाशे स्क्रीन्सला फक्त मल्याळम चित्रपट लागतात फक्त, मग हिंदी किंवा मग इतर प्रादेशिक सिनेमे.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याकडे दीडशे सुद्धा डेडिकेटेड मराठी स्क्रीन्स नाही.
हो.
सो असे अनेक प्रॉब्लेम्स आहेत आणि ऑनेस्टली त्याच्यावरती सोल्युशन काढायला कोणी बसत नाही.
ह्याच्यावरती सरकारने विचार केला पाहिजे असं मला निश्चितच वाटतं.
सगळं सरकारवर टाकून चालणार नाही.
हं.
सरकार सगळ्या गोष्टींची उत्तरं नाही देऊ शकणार.
हं.
आपल्या घरातनं ती बदल बदलायला पाहिजे गोष्ट. मी माझ्या घरात माझ्या मुलांना पहिले तुम्ही मराठी शिका, इंग्लिश मीडियम मध्ये टाका, सगळं करा, पण घरात मराठी बोला, मराठी भाषा सुद्धा शिकवा, अशा शाळेत पाठवा जिथे मराठी सुद्धा आहे.
हं. हं.
तिथून जर का आपण सुरुवात नाही केली तर डायरेक्ट सरकारवरती बोट दाखवला तर काही त्याच्यातनं सोल्युशन नाही निघणार आहे.
निश्चित.
तुम्ही लाद लादू शकत नाही. आपली संस्कृती पुढे न्या, आपले चित्रपट पहा, हे लादून नाही होणार आहे.
हं.
हे आतून जर का लोकांना वाटलं नाही तर त्याच्यावरती काहीच बदल होणार नाही.
निश्चितच. मगाशी तू म्हणालीस की सुपरस्टार, मल्याळम मध्ये दोन सुपरस्टार्स आहेत आणि नुकतंच शंभरावं नाट्य संमेलन झालं, तिथे राजसाहेब ठाकरे सुद्धा म्हणाले की मराठीमध्ये एकही सुपरस्टार नाहीये. तुझं काय मत आहे याच्यावर?
नाहीये मत काय, खरं आहे.
तू स्वतःला, तू आता ज्या स्तरावर आहेस, ज्या पद्धतीने तुझ्याकडे बघितलं जातं.
नाही, I am not I am not even ten percent as in comparison with Mohanlal किंवा मम्मूटी नाही, मी नाहीये, सुपरस्टार्स नाही आहेत, त्याच्यावरती चर्चा पण नाही होऊ शकत.
हा. नाही नाही नाही, मी कंपॅरिझन नाही म्हणत आहे. मराठी नाही. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
अनेक कारण आहेत त्याला, प्रोज आणि कॉन्स दोन्ही आहेत, अनेक कारण आहेत. आता त्यांचं विधान मी ऐकलेलं नाही.
हा.
नाट्य परिषदेशी तसा माझा डिरेक्ट संबंध नाही, कारण मी नाटकात कधी काम केलं नाही. पण हे जे विधान आहे त्याच्याशी मी सहमत आहे.
निश्चितच. अ, मराठी, हिंदी आणि आता मल्याळम, काय बदल तुला जाणवला प्रोडक्शन वाईज किंवा शूटिंग वाईज?
सांगितलं मी मगाशीच ह्याचं उत्तर दिलं की मराठी आणि मल्याळम प्रिटी सिमिलर, काहीही फरक नाहीये.
हम्म. हम्म.
इनफॅक्ट मी दोन मल्याळम सिनेमे आहेत ज्यांचे रिमेक मराठीत केले, क्लासमेट्स आणि Shutter.
हम्म. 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 हम्म.
So pretty much everything is same. सहाशे स्क्रीन्स नाही आहेत आपल्याकडे, डेडिकेटेड ऑडियन्स नाहीये, त्यामुळे बजेट्स व्हेरी होऊ शकतात.
हम्म. हम्म.
पण लाईक I said की ज्या चित्रपटाचा मी भाग आहे ती एक्सेप्शनल फिल्म आहे, ती सत्तर ऐंशी कोटीची फिल्म आहे जी की दहा वर्षात, वीस एक वर्षात एकदा होते.
हम्म.
मल्याळम चित्रपटांचे बजेट्स पण खूप मराठीच्या आसपासचे असतात. So it's pretty similar
कुठल्या चांगल्या गोष्टी मराठीत घेऊन यायचं असं तुला मानस आहे किंवा वाटतात?
from Malayalam.
हम्म.
मी जसं म्हटलं डेडिकेटेड ऑडियन्स आणि ते दोन्हीकडनं, it's a two way.
हम्म. हम्म.
म्हणजे मी फक्त प्रेक्षकांना म्हटलं प्रेक्षक या तर असं होणार नाही. मी प्रेक्षकांना असं काहीतरी द्यायला पाहिजे ज्याच्या ज्याच्यामुळे प्रेक्षक येतील.
हम्म. बरोबर.
पण मगाचं जो जे आहे ना की not just चित्रपटसृष्टी बट एकंदरीत महाराष्ट्रात देखील मराठी माणसांनी फक्त मी मराठी माणूस आहे हे ओरडून सांगणं is not enough. आपल्या भाषेबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या ते नुसतं इंस्टाग्रामवर लिहून चालणार नाही. तुम्ही मराठीत बोला, कलाकारांना टीका करण्यापुरतं मराठी जपू नका. आपल्या घरात आपण कसं जपतोय मराठी संस्कृती, चित्रपट, नाटक, साहित्य, संगीत, सगळंच हे हे तिथून रूट कॉजेस वरनं त्याचं उत्तर मिळणार आहे, वरच्यावर नाही.
निश्चितच. मगाशी तू म्हणालीस की मल्टीलिंगल फिल्म आहे, हिंदीमध्ये, इतर अ, प्रादेशिक भाषांमध्ये सुद्धा होणार आहे.
भाषांमध्ये सुद्धा आहे, कानडा, तामिळ, तेलुगू आणि हिंदी.
सो मराठी मराठीचा आग्रह तुला धरावासा वाटला नाही का किंवा व्हावा?
कशासाठी? कारण की हिंदीमध्ये ऑलरेडी डब होतीये.
नाही, तू आहेस ना मराठीमध्ये, तुझा ऑडियन्स, तुझ्या ऑडियन्ससाठी.
हा, माझ्या ऑडियन्सने माझे मराठी चित्रपट पाहिले तरी खूप, त्यांनी येऊन मल्याळम चित्रपट पाहा अशी माफक अपेक्षा मी ठेवत नाही. पण because Hindi and Malayalam, Hindi and Marathi is very similar.
हम्म.
अर्थ आणि भाषा हिंदी, मराठी, गुजराती, पंजाबी ह्या चार भाषा खूप जवळपास जाणार आहेत.
ओके.
साऊथच्या चारही भाषा खूप वेगळ्या, आपल्याला ते सगळं सिमिलर वाटतं, त्या सगळ्या भाषा खूप वेगळ्या आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्या इतर भाषांमध्ये डब करण्याचं कारण असं की तिथला ऑडियन्स तिथे सिनेमे जाऊन पाहतं. मराठी ऑडियन्स जाणार आहे का पिक्चर बघायला, तर त्याच्यावरती निर्माते खर्च करतील ना.
हम्म.
सो याचं उत्तर आपल्याला माहिती आहे.
वा, मजा आली बोलताना आणि खूप काही गोष्टी समजून घेता आल्या त्या सिनेसृष्टीतल्या. जाता जाता काही असा एखादा डायलॉग जो आहे जो हिट करणार आहे तुला आणि त्यात मल्याळम मध्ये केला असेल प्रेक्षकांसाठी.
आ, म- एक डायलॉग आहे जो मी मस्त खूप अ, मेहनत करून पाठ केला होता <laughs> आणि तो झालाही शूट आणि तो इव्हेंच्युअली चित्रपटातनं काढला गेला, कारण आमचा दिग्दर्शक म्हणाला, "अरे, ते एका एक्सप्रेशन मधनं आला, त्याचा अर्थ निघाला."
वा.
मी म्हणलं, असं नको करू, माझा फेवरेट डायलॉग आहे, कशाला माझा सीन कापला? तर ते म्हणाले, अरे मोहनलाल सरांचा अख्खा एक सिक्वेन्स फाईटचा गेलाय, तुझा एक डायलॉग काय घेऊन बसले? त्याच्यावर मी गप्प बसले. पण because मी तो डायलॉग पाठ केलाय आणि मला प्रचंड ती फिलॉसॉफी आवडते, मला सांगायला आवडेल. अम, സത്യം തെളിയിക്കാൻ കാലത്തിന് സ്വന്തം വഴികളുണ്ട്, അങ്ങനെ തെളിയുന്ന ഒരു വ- വഴിയിൽ വച്ച് നാം വീണ്ടും കണ്ടുമുട്ടും.
<laughs> याचा अर्थ काय?
हे कुठल्या तरी मल्याळम व्यक्तीला सांगा की मी काय बोलले. अं, पण याचा अर्थ असा आहे की अं, सत्य समोर येण्याचे येण्याची अनेक मार्ग असू शकतात.
हम्म.
जर का आपल्या नशिबात असेल तर अशा एका कुठल्या तरी मार्गावरती आपण पुन्हा भेटू.
वा, मला वाटतं याच पॉइंटवर थांबलं पाहिजे. आणि खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी आणि पुढच्या प्रवासासाठी सुद्धा.
Thank you,
आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.